भारताचे सर्वोच्च न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध संगमनेरमध्ये देखील करण्यात आला. अनेक सामाजिक संघटना व आंबेडकरवादी चळवळ एकत्र येत रास्ता रोको करत आंदोलन करण्यात आले. यावेळी वकील राकेश किशोर आणि अनिल मिश्रा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी देखील करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात, माणिकराव यादव, आशिषभाऊ शेळके, रवींद्र गिरी, किशोर चव्हाण, ॲडव्होकेट किरण रोहम, राम दारोळे, शशिकांत दारोळे, हिरालाल पगडाल, सीताराम राऊत, रवी दिवे, कैलास कासार, सिद्धार्थ दारोळे, लल्लू वाघमारे, अनुराधा आहेर, जयाताई डोळस, ॲडव्होकेट निशाताई शिवूरकर, दत्ता ढगे, आजिज अहोरा, सम्राट पटेकर, संदीप दळवी, गोविंद सोनवणे, संतोष खरात, विजय खरात, लक्ष्मीबाई तुपसुंदर, सरिता खरात, संध्या खरे, राम सुरळकर व या आंदोलनात असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदवला. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मनुवादी बडव्याचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा,
नहीं चलेगा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
RSS मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुलांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा जय. भवानी,
जय शिवाजी.
चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत माता की, भारत माता की. संविधानाचा विजय असो.
तेव्हा आपण
आणि फक्त एका समाजाचे म्हणून हा मोर्चा केला असं नाहीये. आता बाकीच्यांना पण कळायला पाहिजे, आपण सुद्धा आपल्या देशाचे हे न्यायाधीश आहेत. कुठे गेले मुसलमान, कुठे गेले हिंदू, कोणीच नाही. आज रस्त्यावर फक्त 50-100 लोक. याचा अर्थ असा होतो की आपल्या सरन्यायाधीशांना आपण काय म्हणतो, त्यांच्यावर बूट फेकण्यात आला. एक मोठं घटना या भारतामध्ये घडली, याचा निषेध करण्यासाठी सर्वांनी रस्त्यावर यायला पाहिजे होतं, अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. आणि मी आजकाल जो कट्टरतावाद, जातीयवाद आणि काय काय लोकांचा जो माज वाढला याच्यावर मी सांगू इच्छितो, जर तुमचाही माज वाढणार असेल तर आमचाही माज वाढणार, आणि तुमची कट्टरता वाढणार असेल तर आमची कट्टरता एकदम वाढणार. त्याच्या पुढं तुम्ही इथून संयम ठेवा, नाहीतर संघर्ष हा अटळ आहे. जय भीम.
मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. खरोखर अनिकेत घुले यांनी अतिशय सविस्तरपणे मांडला आहे. खरोखर हा सर्वोच्च पद आहे आणि सर्वोच्च पदावरती बूट फेकणं हे लक्षण कसलं आहे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये आज इतके विविध प्रश्न आहेत. बेरोजगारी आहे, पूरग्रस्त आलेला आहे, पूरग्रस्त लोक एकदम म्हणजे लोक त्रासलेले आहेत आणि हे सगळे विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि सरन्यायाधीशावरती बूट फेकणं ही बाब म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आज आपण सर्व जीवनामध्ये जर आपण बघता न्यायाधीश, साधा न्यायाधीश जरी असला तरी त्याला आपण घाबरतो. आणि ह्या देशाच्या ज्या संविधानाने देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद ज्या माणसाला दिलं आहे त्याच्यावरती हे लोक बूट फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर या देशामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे असं मला वाटतं. हे संविधान, लोकशाही सगळं काही त्याला हाणून पाडण्याचा हा सर्व प्रताप आहे. म्हणून ह्या गोष्टीचा आपण सर्वांनी मिळून निषेध केला पाहिजे.
त्याच्यामुळे आमच्या संख्येवर जाऊ नका. आज या ठिकाणी ही जी काही घटना घडली त्या ठिकाणी विचार करा, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि भूषणावह गोष्ट अशी की ते न्यायाधीश एक बहुजन समाजाचे, त्यांच्यावर आज हल्ला होतो. मगाशी निषेधांनी सांगितलं की मीडिया त्या माणसाचं नाव बदलते, तिवारीच्या ठिकाणी मिश्रा दाखवते. मग हा गैरसमज का पसरवतात? आंदोलनाची धार तीव्र करायची, ती बोटच करायची का? पण हा आंबेडकरी समाज, ही भारतीय जनता हे कदापि सहन करणार नाही, थांबणार नाही. मी या ठिकाणी एकच सांगतो, जर त्या ठिकाणी गवई साहेबांच्या ठिकाणी दुसऱ्या एखाद्या समाजाचा व्यक्ती, दुसऱ्या एका जातीचा व्यक्ती जर तिथं विराजमान असता तर आज या भारतामध्ये लोकांचा महापूर आला असता. मग का बरं तुम्हाला आम्ही चालत नाही का? फक्त आम्हीच ठेका घेतला का? माणिक काका बोलले तसं देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते ते. या संपूर्ण देशाने जात पात पक्ष न बघता या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता. अरे तुम्ही ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर जगता ते कोर्ट त्या संविधानावर चालतं आणि त्या कोर्टाच्या एक प्रमुख व्यक्तीवर जर हल्ला होतो तर तुम्ही शंड आहात. सर्व लोक रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं, आंदोलन करायला पाहिजे होते. परंतु गवई साहेबांचं एक मी त्यांनाही धन्यता देतो, त्यांनी त्या व्यक्तीवर कुठलीही कारवाई केली नाही आणि वरतून असं सांगितलं की याच्यावर कुठला गुन्हा दाखल करू नका, कुठली कारवाई करू नका. याला मनाचा मोठेपणा म्हणतात आणि तो मोठेपणा ही बाबासाहेबांनी दिलेली शिकवण आहे आम्हाला आणि त्या शिकवणीचं आम्ही पालन करतो. मी आज या ठिकाणी आणखी एक सर्व वकील संघ एक आवर्जून एक गोष्ट सांगतो. आज हा आपण मोर्चा ठेवला, खरं तर संपूर्ण भारत बंद करून या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता.
भारतात अतिशय खालच्या पातळीवरती जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. सुप्रीम कोर्टाचे जज भूषणजी गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला त्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि नेहमीच आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सांगायचे की ज्या ठिकाणी निळा असेल त्या ठिकाणी भगवा आलाच पाहिजे, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र असलीच पाहिजे. मी या ठिकाणी निळ्याबरोबर भगवा कायमच राहील असे ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले न्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती आज या ठिकाणी जो बूट फेकून त्यांचा जो अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, 140 कोटी जनतेचं रक्षण या संविधानाच्या माध्यमातून होत आहे आणि अशा या एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीचं या ठिकाणी अपमान करणे म्हणजे त्यांना त्याच्या मागचे कारण सुद्धा आपल्याला माहीत आहे. खूप काही बोलणं या ठिकाणी सविस्तर वाटत नाही. आमच्या ताईंनी त्याचप्रमाणे बऱ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी मी या ठिकाणी संगमनेरच्या मुस्लिम समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्याचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो.
चे सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेब यांच्यावर जो बूट फेकण्यात आला आणि भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, तो केवळ काही त्यांच्यावरच झालेला नाहीये. तो एकूणच आपण जे काही आपलं भारताचं संविधान आहे, आपली जी काही भारतीय संस्कृती आहे, आपला जो काही सर्वसमावेशक विचार आहे, या सगळ्या गोष्टींवर फेकण्यात आलेला का करण्यात आलेला तो हल्ला आहे. आणि तो हल्ला करत असताना अत्यंत सुनियोजित पद्धतीने जे काही सनातनी वृत्तीचे लोक आहेत, जे मनुवादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी वर्णव्यवस्था आणायची आहे, चातुर्वर्ण आणायचं आहे, त्यांचं हे एक प्रकारचं सुनियोजित षडयंत्र आहे आणि त्याचा एक भाग म्हणून हा अशा प्रकारचा हल्ला करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या विचारांच्या मागं कोण असतं, तर या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची जी संघटना आहे, या संघटनेने अनेक विविध प्रकारचे जे काही आघाड्या उघडलेल्या आहेत त्यातलाच हा एक प्रकार असतो आणि अशा प्रकारच्या व्यक्तींना पुढं करून हा हल्ला करण्यात येत असतो. त्यामुळं हा जो हल्ला झालेला आहे हा केवळ सरन्यायाधीश यांच्यावरच नाही, तर हा संपूर्णपणे ज्यांना छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्याचं ज्यांनी नाकारलं, ज्यांनी महात्मा गांधींनी आपलं सर्वस्व देशाला दिलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचं त्यांनी ज्यांनी मिळवून दिलं, त्या राष्ट्रपित्यांचा हत्या करण्यामध्ये ज्यांचा ज्या विचारसरणीचा हात आहे, त्याचप्रमाणे आपले जे काही साधू संत आहेत, वारकरी संप्रदायातले जे आपले संत आहेत, संत ज्ञानेश्वरांना ज्यांनी छळलं, संत ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांना आत्महत्या करण्याला ज्यांनी भाग पाडलं, ती जी विचारसरणी आहे, संत तुकाराम महाराजांना ज्यांनी हयातभर छळलं, तुकाराम महाराजांचे विचार ज्यांना पचवणं खूप अवघड गेलं आणि तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवून हा विचार संपवून टाकता येईल असा प्रयत्न ज्यांनी केला, त्यानंतरही संपूर्ण तुकारामांच्या गाथा जेव्हा लोकांच्या मुखोद्गत राहिल्या तर त्यावेळेला संत तुकाराम महाराजांना संपवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा संतांना छळलेले भारतीय संस्कृतीतले आदर्श मूल्य जे आहेत त्या मूल्यांना नाकारणारे आणि वर्ण वर्चस्व आणि जाती वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही जी सनातनी प्रवृत्ती आहे, ही सनातनी प्रवृत्ती केवळ देश पातळीवरच नाही, गावात गल्लीत आपल्याला या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण अत्यंत स्पष्टपणे आणि सरळ आपण ज्या विचाराचे पाईक आहोत तो विचार सर्वसमावेशक आहे, तो विचार सत्याचा आहे, तो विचार सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. आणि अशा वेळेला या देशामध्ये ही जे काही सुरू झालेलं आहे त्याचाच एक कट कारस्थान म्हणून हा बूट त्या ठिकाणी फेकण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण सर्वजण प्रथमतः या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करूया.